आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी ठाकरे गटाला धक्के बसत असल्याचे पाहायला मिळत आहे. एकीकडे ठाकरे गटाकडून मोर्चे बांधणी सुरू आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाला लागलेली गळतीचं पाहायला दिसून येत आहे. उद्धव ठाकरेंना आता नागपुरात मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे माजी नागपूर शहर प्रमुख शिंदे गटात एंट्री करणार आहेत. तसेच नागपुरातील ठाकरे आणि काँग्रेसचे स्थानिक नेतेही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकाआधीच ठाकरे सेनेला नागपुरात आणखी एक धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे माजी नागपूर शहर प्रमुख राजू शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. राजू तुमसरे हे रामटेक हे रामटेक लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार प्रकाश जाधव यांचे कट्टर समर्थक आहेत. उद्धव ठाकरे यांची सेना आणि काँग्रेसचे स्थानिक नेते शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश घेण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुकांपूर्वी ठाकरेंच्या सेनेला गळती सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांआधी पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं आव्हान उद्धव ठाकरे यांच्यासमोर असणार आहे. काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेले रोहन सुरवसे पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. मुंबईत देवगिरीमध्ये सोमवारी कार्यकर्त्यांसह रोहन सुरवसे पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. रोहन सुरवसे यांच्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसमधील महत्त्वाची जबाबदारी देणार असल्याचं बोललं जात आहे. पुण्यात काँग्रेस पक्षात असताना सुरवसे यांनी अनेक आंदोलनं देखील केलेली आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.